आज आहे माघ महिन्यातली एकादशी, त्यामुळे बऱ्याच जणांना आज उपवास असणार आहे. आमच्याकडे आहे, त्यामुळे सकाळी सकाळी आज साबुदाणा मी भिजू घातला. अभिच्या शाळेचा टाईम झाला होता, त्यामुळे त्याचा आवरून घेतलं. तो अंगणवाडीला जातो, त्यामुळे त्याला डब्बा काही द्यावा लागत नाही, पण रोज शाळेत जाताना ना तो असाच खुश असतो. आज उपवास आहे, त्यामुळे म्हटलं केळीचे वेफर्स बनवूया. तर कच्ची केळी हवी होती. हा गड काही मला जाणार नाही, त्यामुळे कशा बशा दोन फण्या मी त्याच्या काढून घेतल्या. केळीचे वेफर्स बनवायला ना काहीच अवघड नाही आहे, फक्त आपल्याला कच्ची केळी लागते आणि घरी बनवलेले जे वेफर्स असतात ते आपण चांगल्या तेलामध्ये तळलेले असतात, त्यामुळे लहान मुलांना द्यायला सुद्धा काही ते वाटत नाही. फक्त जी केळी आहे ती डायरेक्ट तेलामध्ये खिसून टाकायची, त्यामुळे काय होतं ती एकमेकांना अजिबात चिटकत नाही आणि एकदम कुरकुरीत आपले वेफर्स तयार होतात. त्यावरती नंतर मी मीठ आणि बेडगी मिरची पावडर घातली होती. वेफर्स झाल्यानंतर पटकन मी तयार झाले, कारण मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी जायचं होतं. आता पंढरपूरला गेलो तर दर्शन काही होणार नाही, त्यामुळे गावातल्याच मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो आणि नेहमीप्रमाणेच तिथे दर्शन झाल्यानंतर आम्हाला प्रसादसुद्धा मिळाला. तोपर्यंत अभिसुद्धा घरी आला होता आणि त्याला केळीचे वेफर्स खायला खूप जास्त आवडतात, म्हणून मी ते वेफर्स त्याला खायला दिले आणि खाल्ल्यानंतर ते वेफर्स त्याला खूप आवडले.